जाणार आहे? कुठे जाणार आहे?
फिरायला.
फिरायला कोण कोण जाणार आहे?
आतुताई.
हां.
आणि ना आई आणि डॅडी आणि अनुराधा आणि ना आणि बाबा आणि परी मामा आणि ना तू आई.
चला, आपण जाऊ मग, हा?
मम्मा.
जाणार आहे ना? चला, बाय बाय.
Bye bye.
तर स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपण वरुडच्या मारुतीवरून आलो, त्यानंतर आपण जुन्नेश्वरच्या मंदिरात आलेलो आहे. इथे महादेवाचे मंदिर आहे. सत्ययुगाचे राम, लक्ष्मण, सीता जेव्हा वनवासाला निघाले होते, तर तेव्हा ते रामटेक, नांद्रा, वरुड, पळशी, नाशिक, पंचवटी अशा ह्या मार्गातून पर्वतरांगा ओलांडताना तर डोंगराच्या पायथ्याशीच हे वरुड म्हणून गाव आहे. तर इथे 5 दिवस राम, लक्ष्मण, सीता यांनी मुक्काम केलेला होता. तर त्यामुळे इथे हे मंदिर बांधलेले आहे. तर ते प्रत्येक दिवशी नवीन वाळूची पिंड बनवून आणि त्याची सेवा करायची, कारण की राम हे महादेवाची सेवा करायचे. तर 5 दिवस त्यांनी 5 पिंडी तयार केलेले आहे. तर तीच प्रतिमा, तीच मूर्ती आहे इथे. बघा, हे जुन्नेश्वरचं मंदिर आहे. तर इथे 5 पिंडी आहेत आणि समोर आरसा लावलेला आहे. प्रतिकात्मक मूर्ती आहे इथे. खूप छान वाटले इथे दर्शन घेऊन. आमच्या आधुने तर खाली डोकं टेकवून तिथे नमस्कार केला. त्याचबरोबर हा समृद्धी महामार्गालगतच हे मंदिर आहे. आणि बघू शकता तुम्ही, जवळजवळ 10,000 भाविक इथे आरामात बसू शकता एवढा हा परिसर आहे. छानपैकी बांधकाम झालेले आहे, दगडी नवीनच आहे हे मंदिर इथे. आणि इथे महाशिवरात्रीमध्ये भरपूर गर्दी असे महाशिवरात्रीच्या उपवासाला. पैसे कशाला?
ते याच्यावरती टाकायचे.
देते हां. आदू पैसे मागत होता दानपेटीत टाकायला, कारण की त्याला फार आवडतं आम्ही सगळे पैसे टाकतो, मग त्याला वाटतं आपणही टाकावं. प्रत्येकाकडून पैसे घेऊन तो दानपेटीमध्ये टाकत होता. बाहेरचा परिसर खूप नयनरम्य होता आणि खूप छान वाटत होते. इथे सगळ्यांनी फोटोशूट वगैरे केले. इथल्या परिसराचं खूप खूप छान वाटलं या परिसरामध्ये. तुम्ही एकदा नक्की येऊन बघा इथे. आणि झाडे वगैरे पण आहेत इथे, दगडी बांधकाम केलेलं आहे. त्यानंतर मग तिथून निघालो आपण. मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओ सांगितलं होतं की आपण पारदेश्वरला जाणार आहे, पण पारदेश्वर हे मंदिर जे आहे हे आपल्याच्या घराच्या जवळच होते, त्यामुळे आम्ही आधी वरुडला गेलो, त्यानंतर मग येताना हे देव केले. तर इथे पारदेश्वरच्या मंदिरामध्ये इथे भरपूर देवस्थानं आहे. हे महादेवाचं मंदिर आहे इथलं. देवी देवता सगळ्यांचेच इथे मंदिरं आहेत.
पारदेश्वराचं दर्शन झाल्यानंतर मग इथे कुलदेवी माता, सप्तशृंगी, रेणुका माता आणि तुळजापूरची आई यांचे तिघींचे दर्शन घेतले आम्ही. हे पण मंदिर होतं इथे आणि इथे होमगुंड पण आहे इथे. समजा कोणाला होमाला वगैरे बसायचे असले तर नवरात्रामध्ये इथे प्रचंड गर्दी असते आणि भरपूर अशी सोय केलेली आहे. मंदिर पण बाहेरून खूप स्वच्छ आणि नीटनेटके होती. खूप प्रसन्न वाटत होतं या मंदिरामध्ये येऊन. आणि इथे हा देखावा केलेला आहे सागर मंथनचा. हे श्रीयंत्र पण बघा किती सुंदर वाटत आहे. सागर मंथनचा देखावा हुबेहूब केलेला आहे इथे. आज एवढ्या देवांचे दर्शन घेतले, वर्षभरात जेवढ्या देवांचे दर्शन नाही ते आम्हाला एका दिवसात झाले. खूप बरे वाटले सर्वांना, खूप पॉझिटिव्ह फिलिंग आली. सोबतच आदू पण खुश झाला. आणि असंच आठवड्यातून एकदा तरी आपण बाहेर फिरायला जायला पाहिजे, तेव्हा आपल्यालाही थोडंसं प्रसन्न वाटतं आणि आपलं मनही खुश होतं. इथे यक्षिणी मातेचं मंदिर आहे आणि हा आजूबाजूचा परिसर आहे. इथे पूर्ण गेट वगैरे लावलेले आहे. इथे खूप छान सुविधा आहे. इथे भरपूर देवी देवतांचे इथं मंदिर होते. सरस्वती मातेचं मंदिरही होतं, नवग्रहाचं पण मंदिर होतं. ज्यांना नवग्रहाची सेवा करायची असेल, हे बघा इथे नवग्रह मंदिर होतं. हे इथे नवग्रहाची सेवा आपण इथे करू शकतो. सरस्वती देवीचं मंदिर. ह्या देवीला खूप खूप छान रंगाची साडी नेसलेली होती. मन बघून अगदी प्रसन्न झाले सरस्वती माता. तुम्हालाही दर्शन देते मी व्हिडिओच्या माध्यमातून. सर्व दर्शन झाल्यानंतर आम्ही सायंकाळ 7:30पर्यंत आम्ही घरी आलो. त्यानंतर मामी बोलल्या की तुम्ही आता जेवण वगैरे करूनच जा. मामी स्वयंपाक करत होत्या, मग आम्ही जेवायला बसलो. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही घरी परत जाणार होतो, पण आदूला चिडवत होते सगळे यायचं नाही म्हणून.
काय नाही, तुम्हाला इथंच राहायचंय अजून. नाही ना, अजून नाही म्हणते.
नेक्स्ट संडेला जायचं.
आपण नंतर करू. तू आता आराम कर.
आता आराम कर.
डॅडीला उद्या ड्युटीला जायचंय ना.
हा, माझा मोबाईल देऊन टाक. माझा मोबाईल.
तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की
बाय बाय आदू.
बाय बाय करतोय सगळ्यांना. उद्याच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.